नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेठ गो सु वैद्यकीय महाविद्यालयाच्या आस्थापनेवरील प्रशासकीय कामकाज करण्यासाठी एकूण तीस कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गातील पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याकरता इच्छुक व अर्हताधार उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना दरमहा बावीस हजार रुपये इतके वेतन देण्यात येणार आहे. सदर पदे अत्यंत तातडीने भरायची असल्याने अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज ऑफलाईन पद्धतीने दिनांक एक सात दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत सेठ गोसू वैद्यकीय महाविद्यालयातील आवक जावक विभागात सादर करायचे आहे. तसेच एक गोष्ट लक्षात घ्या की दिनांक एक सात दोन हजार चोवीसच्या पूर्वी किंवा दिनांक एक सात दोन हजार चोवीसच्या नंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. आता तुम्हाला सदर पदाकरिता जो ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून सादर करायचा आहे त्याची पी डी एफ फाईल हवी असणार. तर या अर्जाची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली तुमच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर या कार्यकारी सहाय्यक पदाकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे ते आपण सविस्तर बघू. तर सुरुवातीला उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारास संगणकाचे मुबलक ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवाराने M S C I T किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण केलेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर ज्या उमेदवारांना कार्यकारी सहाय्यक किंवा तत्सम पदावरील कामाचा अनुभव असेल अशा उमेदवारांना नोकरीकरता प्राधान्य देण्यात येणार आहे. तर जे उमेदवार या अर्हता पूर्ण करत असतील त्यांनी नक्कीच येथे अर्ज करण्यास हरकत नाही, कारण भविष्यात क्लार्क संवर्गाची मोठी भरती येणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला शासकीय कामाचा आणि विशेषतः टायपिंगची चांगली प्रॅक्टिस येथे होईल.
यानंतर तुम्हाला अर्जासोबत नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही अर्जासोबत ज्या डॉक्युमेंटच्या झेरॉक्स कॉपी जोडणार आहात त्या सर्व कॉपी या अटेस्टेड असणे आवश्यक आहे आणि तुम्ही अटेस्टेड नसणाऱ्या कॉपी अर्जासोबत जोडल्या तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर सुरुवातीला तुम्हाला विहित नमुन्यातील उमेदवाराचा अर्ज फोटोसहित सादर करायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला तुमचा जन्म दाखला, त्यानंतर दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि तांत्रिक शिक्षक मंडळाचे M S C I T किंवा जे ई सी टीचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेकडून प्राप्त झालेले मराठी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाचे टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर जर तुम्हाला अनुभव असेल तर त्याचे अनुभव प्रमाणपत्र जोडायचे आहे आणि जर काही इतर कागदपत्रे सुद्धा तुम्हाला जोडायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही सोबत जोडू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.